विचार अमृतांजन छान ऐकायचे, थोडं नियोजन घ्यायचे आहे.
हां, सांग ना, असं कोण तर पाहिजे थोडंसं बोलणार असेल तर.
सॉरी, काय चुकले असेल तर. महाराज आलेले आपल्याकडे, खूप मोठे महाराज आलेले आहेत. सर्वांनी स्वागत करा, टाळे वाजवून स्वागत करा, जोरात टाळे वाजवून स्वागत करा. दोन मिनिट महाराजांनी बोलत आहे, स्वागत करा जोरात.
श्री गुरुभ्यो नमः. आज लेन गल्ली इथून श्री शंकर गणेश मंडळाच्या वतीनं प्रतिवर्ष आयोजित केल्याप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक गणेश उत्सव साजरे होत असताना आज सायंकाळच्या आरती समयामध्ये सोबत आलेले राजेश आवलवार व सर्व हिंदुत्वाचे सर्व कार्यकर्ते आणि कोळी समाजाचे अध्यक्ष अवधूत आणि सर्व दीपक आणि इथले सर्व या गल्लीतले ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, नवतरुण, आजचा हा संदर्भ फार आनंदाची गोष्ट आहे. देगलूरसारख्या शहरामध्ये संपूर्ण प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये गणेशाची स्थापना सगळेजण तुम्ही करू लागलेले आहात. खरं म्हणजे गणेशाची स्थापना करण्याची एकमेव उद्देश होता तो म्हणजे प्रत्येकजण सार्वजनिक रूपामध्ये एकत्रित आला पाहिजे आणि एकत्रित आल्यानंतर या ठिकाणी चांगली गोष्टीची देवाणघेवाण झाला पाहिजे म्हणून म्हणून लोकमान्य टिळकांनी प्रथमतः या महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक गणेश उत्सवाची साजरी करत असताना त्या वेळामध्ये भारत देशाला स्वातंत्र्य मिळावं, देशातलं जे काही संकट आहे ते दूर करावं म्हणून निर्विघ्न रूपातून विघ्न विनाशक म्हणून गणेशाची स्थापना टिळकांनी पहिल्यांदा केले. तिथून आजपर्यंत विचार केलं फक्त महाराष्ट्राच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये गणेशाची स्थापना होत आहे. म्हणून आज देगलूरमधलेही सुद्धा इथले सर्व तरुणांनी दोन हजार आठ पासून एवढा आनंदानं हा सोहळा तुम्ही करत असताना सर्वांना फक्त गणपती म्हटलं तर सर्वांना माहिती आहे, अकरा दिवस बसवणे, सकाळी संध्याकाळी पूजा आरती आणि प्रसाद भेटतो. रोज एकाने दाम्पत्य म्हणून तुम्ही सेवा करतो आणि तुम्हाला रोज एक वेगळ्या वेगळ्या व्हेरायटी व्हेरायटी प्रसाद भेटतो. त्याच्यामध्ये अनेक तरुण मुलं, लहान मुलं तुम्ही येतात, प्रसाद घेतो. एवढा तुम्ही करत गेला तर गणेशाची आशीर्वाद तर मिळणारच आहे, परंतु आपल्याला उद्बोधन काही होणार नाही.
कारण गणेशाची स्थापनेचे मूळ उद्देश काय तर असेल, समाज प्रबोधन झाला पाहिजे. समाजातील खऱ्या अर्थानं गणेशाच्या नावानं संपूर्ण हा हिंदू समाज एक झाला पाहिजे, ते उद्देश आहे. म्हणून आज या गल्लीमधलं सर्व तरुणांनी माय मुलींनी एकत्र तुम्ही जमला तर इथून सर्वांनी एक विचार घरामध्ये घेऊन जायचा आहे, तो म्हणजे आम्ही सगळेजण कुठल्याही जातीचा असू द्या, आमचं जाती कुठलंही असू द्या, परंतु मूळ आम्ही विचार केला तर आम्ही सगळे हिंदूच आहोत, हे विचार सर्वांनी मनामध्ये ठेवला पाहिजे. कारण हिंदू असेल तर आम्ही सगळेजण राहणारे आहोत. जाती जातीमध्ये विभागून आपला हिंदुत्वाचा फार धोका झालेला आहे. अनेक लोकांनी आपला आपला पोळी भाजण्याकरिता या जाती ते जाती वेगळ्या वेगळ्या जाती निर्माण केलं, परंतु जाती असेल असू द्या, काय अडचण नाही, परंतु जातीचे व्यतिरिक्त आम्ही विचार केलं तर ह्या भारत देशात राहणारे आम्ही सगळे हिंदू म्हणून राहायला पाहिजे. म्हणून हिंदुत्वाचा जागर व्हायचा असेल तर आपल्याला हिंदुत्व विचार करणारा संघटनेचे सहकार सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आज अवधूत असेल, दीपक असेल, इथले सर्व तरुणाने हिंदुत्व विचाराचे मुलासोबत ते सर्व जोडलेले आहे. तरी तर आपली स्वतःची जातीची काम करणारच आहेत, त्याच्या बरोबरही सुद्धा आपल्या हिंदुत्व विचाराचे तरुण मुलासोबत आज सर्वांनी एकत्रित आलेले आहेत. तर इथं जमलेले सर्व मायमावलांना सध्या हिंदुत्व विचारावर खूप मोठा आघात चालू आहे. हिंदू समाजातला अनेक मुलींवर खूप बाटण्याचे प्रयत्न चालू आहे. म्हणून लव जिहाद असेल आणि अनेक जिहाद, फक्त एक लव जिहाद मी सांगणार नाही, अनेक जिहाद आहेत. त्याच्यामध्ये लँड जिहाद आहेत आणि त्याच्यामध्ये गोहत्या आहेत, अशी एक नाही, हे षडयंत्र एक प्रकारचं तयार करून सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं बळी होणारं जे काही तो हिंदू समाजातल्याच मुली आहेत. म्हणून ह्या लव जिहादाला तोंड द्यायचं असेल तर आपल्याला ह्या कार्यकर्त्यावर होणारा नाही, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला माई मौली तुम्ही बसला तर मी तुम्हाला सांगून जातो, तुमचं मुलगी कुठं बसते, तुमचं मुलगी दिवसभरात कुठं असते, तुमचं मुलगी कॉलेजला जात असेल तर तुमच्या मुलीसोबत राहणारा मैत्रिणी कोण आहे ह्याचा विचार तुम्हाला करावाच लागतो. हे केलंच पाहिजे तुम्ही, नाहीतर काय होणार, मुलगी दहावीला आहे बारावीला आहे, तो चालले शाळाला कॉलेजला, पण तुमचं लक्ष राहत नाही तर आपली मुली बळी पडते. म्हणून आज आपल्या मुलीवर अशी एक ताकद तयार केला पाहिजे. आज गणेशाच्या निमित्तानं आज सर्व मुलींना सांगितलं पाहिजे तर तुम्ही हिंदू समाजातलं मुली आहात, कुठलंही जे काही गैर हिंदू आहे त्या मुलीला मुलावर अजिबात बळी पडता कामा नाही. म्हणून तुमचं मुलीवर योग्य संस्कार द्या आणि तुमच्या मुलीला सांगा तुम्ही कुणालाही भीता कामा नाही, कारण तुम्ही सगळं मुली म्हणजे शेरणी आहात हे सांगणं आद्य कर्तव्य तुमचं आहे. आपलं मुली कमी नाही, आपलं मुलीमध्ये खूप मोठा ताकद आहे, परंतु आम्ही मात्र मुलींना काय सांगतो तर माय हे करू नको हे कर म्हणून सांगून आपल्या मुलीला आपण भिवून मध्ये ठेवतो. तसं न करता आपल्या मुलींना एक ताकदवान करायचं असेल, अगोदर तुमचं मुलींचं कपाळावर गंध लावायचं, कपाळावर कुंकू लावायचं काम ते तुम्हाला करायचं आहे.
आज तुमच्या घरामध्ये अनेक मुली आहेत, तर मुली गंध कुंकू काय लावते का? मग लावत नसेल तर आजपासून सांगा, तू पहिला हिंदू आहे बाई, तुझा कपाळावर कुंकू लावलाच पाहिजे, गंध लावलाच पाहिजे, असं तुम्ही मुलीवर संस्कार द्या. मुलीच्या बरोबर एक मिनिट मुलासाठीही सुद्धा सांगतो, तुमचे मुलगाही सुद्धा कुठं बसतो कुठं बसतो, कारण काय मुलीवर सांगणं सोपं आहे, मुलावर सांगणं अवघड आहे. म्हणून मायानं तुम्हाला सांगतो, तुमचे मुलगा म्हणून तुमचं चिरंजीवी, तुमचे घरचं दिवा, तो बसते कुठं, उडते कुठं, दिवसभर कुठं वावरते, त्याच्यावर सुद्धा लक्ष द्या. पहिल्यांदा तुमचा मुलगा गुटखा किंवा तंबाखू खाऊन घरी आला तर त्या ठिकाणी तुम्ही मुलांना, बापाला राग येतो, माझा मुलगा गुटखा खाऊ लागले, तंबाखू खाऊ लागले, मुला बापाला खूप राग येतो. बाप मारायला गेला तर अडवणार कोण आहे? आईच म्हणते, आई म्हणते नाही राहू द्या, राहू द्या म्हणून तुम्ही म्हटलं आज तंबाखू खातो, उद्या तो दारू प्यायला चालू करतो. मग नंतर बिघडलं तर मग सगळी मठा मंदिर महाराज लोक, महाराज माझा मुलगा बिघडले बघा, माझा मुलगा तसं झाले बघा. म्हणून तवा जाण्यापेक्षाही आजच ते तुमचं आद्य कर्तव्य आहे. मुलावर तुम्ही सांगितलं पाहिजे, मुलगा तंबाखू खाऊन तुमच्या समोर आला त्याचा थोबडवर दिलंच पाहिजे. हे काम सर्व माई माऊलीने करा तर तुमचे मुलं संस्कारित होतो, तुमचे घर आबाधित राहायला पाहिजे. सांगायचे मूळ उद्देश एवढाच आहे, तुमचे कुटुंब व्यवस्था फार सुंदर राहायला पाहिजे. कारण आम्ही सगळे देवदेव करणारे मंडळी आहोत, देवाला मानणारे आहोत. भलाच कुठलाही देव असेल पण आमचं सगळ्यांचे जे काही आहे तो आस्थेची भावना, भावनेने आम्ही पूजापाठ करणारे आहोत. म्हणून देवाला मानणारे मंडळी आम्ही मात्र आपल्या घरामध्ये आपल्या मुलावर योग्य संस्कार देण्याचे काम सर्वांनी करावा असे या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या काळात दोन हजार चोवीसचा आहे, येणाऱ्या काळामध्ये विधानसभाचे इलेक्शन लागणार आहे, तर त्या वेळेमध्ये मात्र बहुतांश आता एक दोन न म्हणता प्रत्येक हिंदू समाज जागे होऊन मतदान केलंच पाहिजे. कारण गेल्या लोकसभेमध्ये माहिती आहे कसा वागलो आम्ही सगळेजण. वोटिंगच्या दिवशी आम्ही लग्न, एंगेजमेंट, वास्तुशांती हे करत करत आम्ही फिरलो होतो. कारण त्या दिवशी वोटिंग आहे तर आम्ही आमचे घरचे कार्यक्रम करत निघालो, मतदानावर कुणाचे लक्ष नव्हतं. म्हणून काय झालं तर आपली हा मराठवाड्यामध्ये खूप मोठा धोका सर्व हिंदुत्व विचारावर पडलेला आहे. म्हणून आज सर्व हिंदू समाजाने मतदान कुठला दिवस आहे त्या दिवशी मात्र कुठल्याही प्रकारचं घरचा असेल, सार्वजनिक असेल कार्यक्रम ठेवता कामा नाही. कसं गैर हिंदू समाजातले लोक हैदराबाद, दुबई आणि बाहेर देशातून तो मतदान करायला तयार होतो, मग आम्ही गावात असून मतदान करायला मागे पुढे बघू. म्हणून सर्व हिंदूंनी येणारे दोन हजार चोवीस मध्ये कमीत कमी हिंदू समाजाचं ऐंशी टक्के मतदान झालंच पाहिजे.
ऐंशी टक्के मतदान करायचं असेल तर इलेक्शनची तारीख तुम्हाला कळाला त्या तारखेला मात्र सर्वांनी गल्ली गल्लीमध्ये घराघरामध्ये माईमाऊलीने अठरा वर्ष पूर्ण झाले असेल तर सर्वांनी पूर्णपणे जाऊन मतदान करा, तरच आपला हा हिंदू समाजातला योग्य व्यक्ती आपली समोर येतो. कारण येणाऱ्या काळामध्ये ह्या हिंदुत्वाचा विचार करणारा खरंच नेता आपल्याला तयार व्हायचा असेल तर एक संधी तुमच्या समोर आहे आणि अनेक विचार आपल्याला बोलायचे आहेत. परंतु आज अवधूत असेल सर्व मुलांच्या सोबत अजून एक वेळ दोन वेळ मला बैठक करायचं आहे, त्यावेळामध्ये काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे अनेक विचार येणाऱ्या काळामध्ये करू असे या प्रटंग या या प्रसंगामध्ये सांगत या श्री शि-, शिवशंकर गणेश मंडळ आणि इथलं सर्व तरुण मंडळींना प्रतिवर्षी ह्याच पद्धतीने गणेश उत्सव साजरे करा. फक्त प्रसाद न करता, पूजापाठ न करता प्रतिवर्ष अकरा दिवसामध्ये किमान दोन दिवसाचं प्रबोधनपर कार्यक्रम तुम्ही सगळेजण घ्या अशी सूचना देतो. आणि सर्व इथं उपस्थित तुम्हा सर्वांना गणेशाची कृपा आशीर्वाद सांगून वाणीला विराम देतो. शिवम भूयात सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर.